Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
रिपब्लिकन पक्ष विधानसभा निवडणूक लढविणार प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे. मराठा आघाडीचे सांगली शहर अध्यक्षपदी किशोर गजानन मुळीक. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले प्रणित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मराठा आघाडीची महत्त्वाची बैठक सांगली येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी बैठकीस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जगन्नाथ दादा ठोकळे, Republican party of India Sangli जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष श्वेत विवेकरावजी कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी Republican party of India Maratha आघाडी सांगली शहर अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते किशोर गजानन मुळी यांची सांगली शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे मराठा आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेतभैया कांबळे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे म्हणाले की रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील सर्व समाजाच्या जनतेस न्याय हक्क मिळवून देण्याचं कार्य नामदार रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आज सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. सर्व समाजाचे बंधू भगिनी रिपब्लिकन पक्षामध्ये कार्य करण्यास उत्सुक आहे. त्यांचे रिपब्लिकन पक्षामध्ये स्वागत आहे. रिपब्लिकन संकल्पना ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतून घेतलेली असून शिव फुले शाहू आंबेडकर साठे यांच्या विचारधारेवर आधारलेल्या रिपब्लिकन पक्षाची ताकद दिवसेगणित वाढताना दिसत आहे आणि ही ताकद महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला आम्ही आजमावणार असून महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे रिपब्लिकन पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार आम्ही उभे करणार आहोत. मराठा आघाडीच्या सांगली शहराध्यक्षपदी किशोर मुळीक यांची निवड झाल्याबद्दल त्यांना त्यांच्या पुढील सामाजिक व राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष अरुणभाऊ आठवले, रिपब्लिकन सोशल मीडिया व I T सेलचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय योगेंद्र कांबळे, सांगली शहर उपाध्यक्ष अजय उबाळे, सचिन ऐवळे, युवक मिरज शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते दिगंबर शिंदे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.